नमस्कार, ऑथेंटिक डिश मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत मस्त अशी आंबट तिखट चवीची चटपटीत अशी चाकवताची भाजी. त्यासाठी इथे मी एक जोडी फ्रेश अशी चाकवताची भाजी घेतलेली आहे. भाजीला 2 ते 3 वेळा पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलंय आणि आता ही भाजी मी निवडून घेते. तर ही भाजी निवडत असताना आपल्याला पानं आणि कोवळ्या काड्या निवडून घ्यायच्या आहेत आणि याचा देठाकडचा निबर भाग आपल्याला बाजूला काढून टाकायचा आहे. तर हे बघा, अशाच पद्धतीने आपल्याला सगळी भाजी छान अशी निवडून घ्यायची आहे. हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या पाहायला मिळतात. नेहमीच्याच त्याच त्याच पालेभाज्या खाण्यापेक्षा अशा वेगवेगळ्या सीझनमध्ये उपलब्ध होणाऱ्या पालेभाज्या खाल्ल्या तर नक्कीच याचा आपल्या शरीराला फायदा होतो. त्यामुळे ऍटलिस्ट सीझनमध्ये उपलब्ध असलेल्या ह्या पालेभाज्या खायला नक्कीच काही हरकत नाही. तर हे बघा, इथे मी ही सगळी भाजी छान अशी निवडून घेतलेली आहे. भाजीला आपण अगोदरच धुवून घेतलेलं होतं, त्यामुळे आता या भाजीला आपल्याला बारीक चिरून घ्यायचंय. भाजीला नेहमी चिरण्या अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर भाजी बारीक चिरून त्यानंतर ती धुवून घेतली तर त्यातले जीवनसत्व निघून जातात. त्यामुळे भाजी अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आणि मगच भाजीला बारीक चिरून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी भाजी छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची, त्यासाठी इथे मी कुकर घेतलाय. मी कुकरमध्ये भाजी शिजवून घेणार आहे. सगळी भाजी आपण कुकरमध्ये काढून घेऊ. मी कुकरमध्ये भाजी शिजवून घेते, याऐवजी तुम्ही कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये भाजी शिजवून घेतली तरी देखील चालेल. पण कुकरमध्ये भाजी शिजवून घेतली की ती अगदी व्यवस्थित शिजली जाते. कमी वेळात अगदी मऊसर अशी भाजी शिजली जाते, त्यामुळे ती घोटायला देखील फारसा वेळ लागत नाही. तर या भाजीमध्ये मी घालते अर्धी वाटी भिजवलेली हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ मी 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि अर्धा तास पाण्यामध्ये अशीच भिजत ठेवली होती. यानंतर इथे मी घेतलेले आहेत पाव वाटी भिजवलेले शेंगदाणे. शेंगदाणे देखील मी एक 15 ते 20 मिनिटांसाठी पाण्यात भिजत ठेवले होते. तर हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे आणि भाजी कुकरमध्ये आपण काढून घेतली. आता याला थोडंसं हलवून मिक्स करून घेऊ, म्हणजे मग हे सगळं व्यवस्थित एकसारखं असं छान शिजलं जाईल. आता भाजी शिजण्याकरता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास इतकं पाणी यामध्ये घालायचंय. तर खूप जास्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाहीये, कारण भाजी शिजण्याकरता खूप जास्त वेळ आणि पाणी देखील लागत नाही. आता कुकरचं झाकण आपल्याला लावून घ्यायचंय आणि कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्यात. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथे आपण भाजीसाठी एक वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलेल्या आहेत 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि आता हे सगळं आपण पाणी न घालताच मिक्सरवर बारीक वाटून घेणार आहोत.
तर हे बघा, भाजीसाठी आपलं हिरव्या मिरचीचं छान असं वाटण बनून तयार झालेलं आहे आणि दुसरीकडे कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन कुकर देखील बऱ्यापैकी थंड झालाय. तर कुकरचं झाकण उघडून बघितलं तर बघा, भाजी आपली छान अगदी व्यवस्थित मऊसर शिजलेली आहे. याला एकदा आपण मिक्स करून घेऊ. तर हे बघा, हरभऱ्याची डाळ छान अशी मऊसर शिजलेली आहे आणि भाजी देखील अगदी व्यवस्थित शिजून झालेली आहे. आता या भाजीला आपल्याला छान असं घोटून घ्यायचंय, स्मॅश करायचंय. तर हे बघा, चमच्यानेच भाजीला छान असं घोटून घ्यायचंय. एकीकडे पाणी आणि एकीकडे भाजी असं होऊ न देता भाजी छान अशी एकजीव आपल्याला करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्मॅशरने देखील भाजीला छान असं घोटून घेऊ शकता. तर हे बघा, इथे मी भाजी छान अशी घोटून घेतलेली आहे. त्यामुळे हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे आणि भाजी अगदी व्यवस्थित एकजीव झालेली आहे. भाजीला असं चांगलं घोटून घेतलं की भाजी बनवल्यानंतर अगदी व्यवस्थित छान अशी मिळून येते. भाजीला छान घोटून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायचंय 3 चमचे ज्वारीचं पीठ. मी इथे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बेसन पीठ वापरलं तरी देखील चालेल. बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ घातल्यामुळे भाजीला छान असा दाटसरपणा येतो, एकसंधपणा येतो. त्यामुळे यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ घालायचं आणि भाजीला पुन्हा एकदा आपल्याला घोटून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ घालून भाजीला छान असं घोटून घेतलंय. आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. तर कुकरमधली ही भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि आता सारख्याच कुकरमध्ये आपण भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये मी 2 पळ्या तेल काढून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 3 ते 4 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसणाला छान अशी खमंग फोडणी बसली, लसणाचा हलकासा रंग बदलला की आपण हे जे वाटण तयार करून घेतलं होतं ते हिरव्या मिरचीचं वाटण आपल्याला या फोडणीमध्ये घालायचंय आणि याला आपल्याला एखाद मिनिट भरासाठी मंद ते मध्यम गॅसवरती परतून घ्यायचंय. तर हे बघा, हे छान असं आपण परतून घेतलेलं आहे. आता आपण घोटून घेतलेली जी आपली भाजी आहे ती यामध्ये घालून घेऊ. आता या फोडणीमध्ये भाजीला छान असं मिक्स करून घ्यायचंय. यानंतर भाजीची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर भाजी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. भाजीला एकदा हलवून घ्यायचं आणि पाण्याचा अंदाज घेऊन गरजेप्रमाणे यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. तर आणखीन अर्धा ते पाऊण ग्लास पाणी मी भाजीमध्ये घातलेलं आहे. भाजी तुम्हाला कितपत घट्टसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. भाजी शिजल्यानंतर आणखीन भाजीला घट्टसरपणा येतो. त्याचबरोबर भाजी शिजून थोडीशी थंड झाली की भाजी आणखीन दाटसर होते. त्यामुळे सुरुवातीला जरी भाजी ही पातळ वाटली तरी देखील शिजल्यानंतर मात्र ही घट्ट होते. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालू.
मीठ घातल्यानंतर भाजीला एकदा हलवून घ्यायचंय आणि मोठ्या गॅसवरती भाजीला एक उकळी येऊ द्यायची. तर हे बघा, भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस आपल्याला मंद ते मध्यमच्या मध्ये ठेवून भाजी आपल्याला एक 4 ते 5 मिनिटांसाठी छान अशी शिजू द्यायची आहे.
तर 5 मिनिटांनंतर बघा, भाजी छान अशी शिजलेली आहे आणि भाजीला दाटसरपणा देखील आलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत 1 वाटी ताक. तर आज आपण ताकातली चाकवताची भाजी बनवतोय, त्यासाठी इथे मी भाजीमध्ये 1 वाटी ताजं ताक घातलेलं आहे. ताक घातल्यानंतर आता आपण भाजीला एकदा हलवून मिक्स करून घेऊ. आता या भाजीला आपल्याला मंद गॅसवरती फक्त 1.5 ते 2 मिनिटांसाठी शिजू द्यायचंय. ताक घातल्यानंतर भाजी आपण खूप जास्त वेळ शिजवणार नाही आहोत.
तर हे बघा, आणखीन 2 मिनिटांसाठी मी भाजीला मंद ते मध्यम गॅसवरती शिजवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघा भाजी मस्त अशी दाटसर झालेली आहे, अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, मस्त एकसंध झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर अशा रीतीने तयार झाली आपली मस्त आंबट तिखट चटपटीत चवीची ताकातली चाकवताची भाजी. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत चुरून खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. खायला अगदी मस्त लागते. एकदा ही ताकातली चाकवताची भाजी तुम्ही देखील नक्की करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.